पोरांनी वाईट बोलावं, पोरांनी तोंड सुख घ्यावं, पोरांनी घराच्या बाहेर काढावं, नाहीतर अवस्था वाईट करावी. तरी माय पांडुरंगाकडं एकच मागणं मागते, माझ्या लेकरा बाळांना सुखात ठेव, याच्या पलीकडं काही देऊ नको. तिला माय म्हणायचं दादा. एवढं आयुष्यात मोठं व्यक्तिमत्व कुठलं सांगा? पोटी भारव आहे त्याचे. अहो लेकरू पोटात असताना तिला तिखट खाऊन जमत नाही, लेकरू पोटात असताना तिला चमचमीत खाऊन जमत नाही. लेकरू जन्माला आल्यावर जोपर्यंत दूध पिते तोपर्यंत तिला पोटाची काळजी घ्यावी लागते, कारण तिनं काही दुखलं खाल्लं की त्याचं दुखल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक गोष्टीचा तोंड मारा करते ती माय, लेकरासाठीच करते की रे. अरे एका दिवस दारू पिला नाही तर किती नाचतो. माझी माय महिनाभर तरी तिखट, 3-4 महिने तरी तिखट काही खात नाही. पोटात जोपर्यंत लेकरू आहे तोपर्यंत तिला जरा सुद्धा चमचमीत जमत, साधं सुद्धा दूध भाकरी असंच खायला लागत. काय जुने दिवस तर होते दादा, तेवढंही मिळत नसायचं. असंच रानात कष्ट करायचं, तसंच लेकरू घेऊन नांगर धरायचा, तसंच सगळं कामं करून तशीच लेकरू जन्माला घालायची. आता तरी चांगली टेक्नॉलॉजी आहे, सोयीसुविधा आहे. एवढं केलं माईनं, उपकार कधी ठेवले नाही. चार मित्र नवीन आला की आमचा पोरगा माय बापाला म्हणला, ह्यांना काही कळत नाही. यालाच तर कलियुग म्हणायचं. माझ्या बापाला कळत नाही हे मला कळावं याच्या इतकं दुर्दैव माझं दुसरं नाही. बोलत असेल माझा वयाच्या मानाने बाप जरा जास्त, बोलत असेल वयाच्या मानाने माझी माई जरा जास्त, पण मी तिला चार माणसात कधी नाही म्हणलं पाहिजे की तुम्हाला काही कळत नाही. एखाद्या वेळेस वाटलं बसून तर सांगावं सरळ, बाबा इथं इथं चुकतं तुमचं, तेवढाही आपला अधिकार नाही. त्यांनी एवढं सहन केलं आपलं, आपल्याला थोडं करायला काय हरकत आहे. वयाच्या मानाने बडबड जास्त होते यात वाद नाही, त्यांनी सहन केलेलं असतं तेवढं. काय वाटत असेल त्या बापाला जेव्हा चार नवीन माणसं तुमच्या घरात येतात आणि तुम्ही पैशाच्या माजावर त्या चार माणसांसमोर बापाला म्हणता, काही केलं नाही यांनी आमच्यासाठी, काही केलं नाही, काही कळत नाही यांना, बोलायचं कळत नाही, वागायचं कळत नाही. यात तुमची इज्जत जाते रे. तुम्ही तुमच्या बापाला किंमत देऊ शकत नाही, तुम्ही लोकांना काय देणार? ही लोक तिथंच समजून जातात. बोलू दे तुमच्या बापाला काय बोलायचं ते, अरे फटकळ आहे जरा, त्याला काय होतंय, पण बाप आहे ना. हे बघा, तुका म्हणे माया बापे अवघी देवाचीच रूप आहे. साधं आहे माझं, तुम्ही सांगा बसलेले माय बाप हुशार दिसताय, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? अहो, ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? ज्याला आई बापाचा सन्मान ठेवता आला नाही त्यानं किती माळा घातले म्हणजे देव भेटणार आहे?
नाकाच्या शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंध आणि मायबापाच्या कमरेत लातान, पुन्हा देव भेटला नाही. अरे तू मायबाप ठोकले मूर्खा. आता आमची पोरं सोरं सुद्धा 10 दिवस गणपती बुडवताना बाबूराव आणि बायको भेटना, तू देव नाचिवला. काय परमार्थ कसला करता रे? नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कुपती म्हण, पोत्यात घालून हाणला पाहिजे सांगणारा बिन करणारा बी. तुम्हाला खायचे तुम्ही दिवसातनं 3दा खा, देवाच्या नावावर कशाला घालवता? मला कळतच नाही तुमच्या परमार्थाची गत. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतो म्हणा, अरे भूतोय का काय तो? प्रॅक्टिकली पण विचार करत जा ना जरा. अशी महाराज लोकांच्या पाया पडण्याने तुला पोरं झाली असती, जगानं बायको काय बॉम्बलाई केली असती होय रे. मी नाही रे म्हणत, तुकोबाराय म्हणतात, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. थोडे शिकले की देवाला नाकारतात आणि नाही शिकले की चुकीचा देव स्वीकारतात. कायच करावं बाबा. बरं लय शिकलेले विषयाने नाही. I don't believe in God, okay, no issue. तू देवाला मानत नाही, तुझ्या प्रारब्धाचा भाग आहे बाबा. देव मानायला भाग्य लय लागतं. उगा आलतू फालतूचं काम आहे वय. माणसं म्हणतात निघालो होतो कीर्तनाला, आलो नाही. काही म्हणतात आलतो पण बसलो नाही. काही म्हणतात बसलो पण मधनच आलो. काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो पण कळलंच नाही. अरे तुझी चुकच नाही. तुमचं मन भजनात रमत नाही या तुमची चूक नाही. माझे माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला सत्यकर्म करू देत नाही, सगळ्यात मोठी सत्यता आहे. आणि आयुष्यात सगळ्यात मोठं सत्य एकच आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. बाकी सगळ्या जगत भास आहे. नामासे विनमुख तो नर पापिया, हरिविन धावया. आम्ही कुठं कशाला म्हणतोय काय ते म्हणतात रे दादा. विनंती, थोडेसे सावध व्हा, थोडा विचार करा. परमार्थ परमार्थ म्हणजे काय? देवळात जाऊन बसला, भजनं केली म्हणजे परमार्थ झाला? अरे देवळात जाऊन बसूनही तुझं मन अपवित्र, तुझी नजर चुकीची, तुझ्या काय भजनाला मजा आहे? माझं बोलल्यावर लोकांना लागतं, पण लेख म्हणून सांगते, ब्रह्मचारी राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून परमार्थ करा, देव लवकर भेटन तुम्हाला. लय नाटकं नाही करायची, मी असाच आहे, मी तसाच आहे, मी असाच आहे, मी तसाच आहे. जसा आहे तसा आहे, देव स्वीकारतोय तुला. तू कसाही असू दे, देव काही तुला नाकारत. फक्त मन स्वच्छ ठेव. तुका म्हणे चित्त करा रे, येऊन गोपाळा आहे ते लय कशाला हे करायचंय, लय दिखावा नाही रे. मी अशी आहे ना, मी अशीच आहे, नॉर्मल आहे. आपण काही संत वगैरे आपल्याला लायकीच नाहीये तेवढी. महाराज झालोय ते नशीब आहे, ती बी आई वडिलांची पुण्य आहे, आपलं काय नाही. कुठे लय अधिकार दाखवायचा? आम्ही कीर्तनकार आहे, आम्हाला असंच बसायला लागतंय, आम्हाला हेच खायला लागतंय, आम्हाला तेच काही लागत नाही. घरी गेला की कुत्रं खात नाही तुला, पण माणसात लय मजा करीत तुला का? चहा जमत नाही, दूध लागतो, कशाला? जे दिलंय ते खा, देवाच्या कृपेने मिळतंय ना. आणि चांगली परिस्थिती सध्या लोक परमार्थाकडे खूप वळालेत.
लोक करतायत. 100 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं, it is science, it is spirituality. ही आध्यात्मिकता आहे. अध्यात्म मूळ आहे, विज्ञान त्याचं फळ आहे. आयुष्यात तुम्हाला जे काही मिळालं ना, हे अध्यात्माची देण आहे, ही धर्माची देण आहे, ही परमात्म्याची. परमात्मा म्हणजे काय हे समजून घ्या. जे जे दिसे भूत तेथे मानीचे भगवंता, भक्तियोगु निश्चित जाण माझा. मला माणसातला देव कळला, काय काय राहिलं काय माझं? आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे. तुझ्यात आणि माझ्यात विठ्ठला फरक तरी काय? नामस्वरूपी देव पहावया गेलो, तेथे देवची होणे ठेलो. मग आम्ही संतांना काय म्हणतो? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनोवेदिला माझा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. आम्ही सांगतो, चाचूचेनी सांडसे खंडी जपे पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, आणि ते खरं एकच आहे. ज्याला माणूस कळला, ज्याला मायबाप कळले, त्याला परमात्मा अवघड जाणार, परमात्मा कळल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याला परमात्मा कळला त्याला मायबाप कळल्याशिवाय, आणि ज्याला मायबाप कळले नाही आणि परमात्मा कळला, मग तो परमात्मा खरा. लक्षात घ्या. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा तुकोबाराय ते सांगतात, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, सामर्थ्याने अधिकाराने. लई नका काळजी करत जाऊ, 10 मिनिटं वाढवा म्हणून सांगितलंय, त्या चिठ्ठीचा गोंधळ व्हायचा पुन्हाच्याला. माणसं अख्खं कीर्तन लक्षात ठेवत नाहीत, पण चिठ्ठी लक्षात ठेवणार. चिठ्ठी आलती बाबा, चिठ्ठी आलती बाबा, चिठ्ठी. अरे काय चिठ्ठी, काय नव्हती चिठ्ठी, 10 मिनिटं वाढवा म्हणून होती. ते ट्रान्सपरंट राहिलेलं लय काम चांगलं बाबा. ते पारदर्शक नाही ना राहिलं, लोक आऊचा बाऊ केल्याशिवाय सोडत. स्व अनुभव, पर्सनल एक्सपिरियन्स आहे. लोक अशी आहेत ना, शांत कीर्तन केलं नेबळाट होतं, त्याला काय काळा होती वे. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत काही नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं. अरे करू काय, मरू का? लोकांचं एक मतच कळत नाही बाबा कधी कधी. लोक गोरी बायको केली तरी म्हणतात बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणणार बापरे यांनी बरी केली. अरे मग काय ब्रह्मचर्य राहू का? अरे बायको तर करू द्या रे, परमार्थाचं मरू द्या. आता एवढा जरी सुंदर कीर्तन सोहळा या नातवांनी आजीच्या स्मरणार्थ ठेवला तरी अख्खी भावकी चांगलं म्हणत नसती.
दोन चार तरी भाऊकीतले खौट बोलणारच. तर हा 119 वर्ष जगली, ह्यांना कटाळाचा आला होता, बरं झालं ह्यांना मिली वाटती, पण लोकांसाठी दिखावा करायचा, पैसा आलाय उतो आलाय कुठेतरी खर्चायचा. अरे काय करावं र? आम्ही करावं तरी तुम्हाला पंचायत आहे, आम्ही नाही करावं तरी तुम्हाला पंचायत आहे. जगाव का मराव अशी गत करून ठेवलेला का तुम्ही? लय अवघड बाबा लोकांचं. लोक म्हणजे अशी गत आहे ना दादा, पण ह्यांचं ह्यांना कळत नाही. लोकांची गत कशी आहे. एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला आणि मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्यानं सहज विचारलं, एवढा कशाचा आनंद झाला? पोरगा म्हणला, कंडक्टरला फसवला. ती म्हणला, कसं काय? हा लय डोकेबाज आहे म्हणला.